आणि मनाची गुंतवणूक आणि सगळंच मनावर असलेलं नियंत्रण, अमूर्त स्वरूपामध्ये असणारं मन हे मूर्त स्वरूपामधल्या सगळ्या कार्यप्रणालीला चालना देणारं असतं. ज्या भावना अभिव्यक्त होतात त्या अव्यक्त असतात, ज्या इच्छा अंतःकरणामध्ये निर्माण होतात त्या व्यक्त असतात. जे दोष काम क्रोधादी म्हणून शास्त्राने सांगितलेले असतात ते अमूर्त असतात. आणि अमूर्त असणारे जे दोष आहेत जीवनामध्ये, तुम्ही मागे नेलं तर बरं राहील पोरांना. ते अमूर्त दोष, अमूर्त असणारे व्यक्तिमत्व, अमूर्त असणाऱ्या अवस्था, त्या असं मूर्तिमंत कार्याला, मूर्तिमंत क्रियेला कारणीभूत असतात. आणि मूर्तिमंत क्रिया ह्या अमूर्त मनावर आधारित असतात. म्हणजे युद्धाची जी क्रिया आहे ती हाताकडून होणारी आहे आणि बाण ओढत असताना जी ताकद लागली जाते ती शारीरिक ताकद असते. ज्याची जशी ताकद असेल त्या पद्धतीने तो बाण ओढला जाईल. गदा चालवायची असेल, तलवार चालवायची असेल, शारीरिक ताकदीवर सगळं आधारित आहे. हा आतापर्यंतचा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. शारीरिक ताकद लागते हा भाग बरोबर आहे, पण शारीरिक ताकद असल्यानंतर सुद्धा मन जर साथ देत नसेल तर तो बाणच ओढता येत नाही. हात असा कंप निर्माण होतो, त्याची अवस्था, शरीराची अवस्था अशी व्हायबल होते. सगळंच शरीरामध्ये संतुलित आहे पण मन असंतुलित आहे, सगळं शरीर असंतुलित होऊन जातं, अनबॅलन्स होऊन जातं. मग ज्ञानेश्वरी ही एक मानसिक समस्येवर सगळ्यात मोठी उपाय करणारी, उपाय सांगणारी अशी सगळ्यात मोठी श्रेष्ठ वस्तू आहे, ग्रंथ आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की ज्ञानेश्वरीचा अभ्यास करत असताना ज्या समस्या ज्ञानोबारायांनी सांगितलेल्या आहेत त्या समस्या जाणून घेतल्यानंतर आत्मनिरीक्षण करावं लागतं.
एखाद्या रोगावर एखादं औषध आहे. काही माणसाचे संशयखोर असतात, रोग व्हायच्या अगोदर गोळ्या द्या म्हणतात. रोग झाल्यानंतर औषध आहे. रोग व्हायच्या अगोदर होणाऱ्या रोगाचं औषध देताच येत नाही. नाही म्हणे महाराज, आमची इच्छा आहे डायबिटीस होऊ नये म्हणून अगोदरच डायबिटीसच्या गोळ्या खाल्लेल्या बऱ्या. त्यांनी असं होऊ शकेल की नसलेला डायबिटीस तयार होऊ शकेल. मन स्वस्थ कसं आहे याच्याबद्दल बोलतो मी तुम्हाला. शरीरामध्ये असणाऱ्या केमिकलमध्ये अगोदर औषध नाही घेता येत, पण मनाच्या बाबतीमध्ये सगळ्यात चांगली गोष्ट आहे, अगोदर औषध घेता येतं, मन मन बिघडत नाही. आपलं हे विचित्र आहे. वेडा होण्याच्या अगोदर जर तो सज्ञान असेल तर वेडा होणार नाही. वेडा झाल्यानंतर जर तुम्ही तत्वज्ञान सांगायला लागले तर फार अवघड गोष्ट आहे मग. आणि तो एखादा कृष्णासारखा जर मिळाला तर वेडा जो आहे तो पुन्हा माणसामध्ये येतो, नाहीतर त्याच्याबरोबर राहून शहाणे सुद्धा वेडे होऊन जातात. एक समस्या आहे. म्हणून रणांगणामध्ये जीवनातलं सगळ्यात अहम, सगळ्यात मोठं असणार युद्ध जिंकण्याकरता हा अर्जुन असा सज्ज झालेला आहे. माझे शब्द जरा गंभीरतेने घ्या बरं का. जर हे युद्ध नाही केलं तर अर्जुन भिकारी आहे, राज्यहीन आहे, सत्ताहीन आहे, अर्थहीन आहे आणि भिकारी. जर हे युद्ध जिंकलं तरच तो राजा आहे, तरच तो जीवन चांगल्या रीतीने जगू शकतो. म्हणजे अर्थात जीवनाचं सगळं एकाच युद्धावर आधारित आहे, असं महत्वाचं युद्ध आहे. आता हे अर्जुनाच्या बाबतीमध्ये झालं, त्यांच्या समस्या वेगळ्या, आपल्या वेगळ्या आहेत. आपल्या जीवनामध्ये सुद्धा गरीबाला महत्वाचे पॉईंट असतात. अभ्यास केला तर त्याला चांगली नोकरी मिळेल, I S pass झालं तर कलेक्टर होईल चांगल्यापैकी, हे त्याचं युद्ध आहे. अर्जुनाचं जे आहे ते आपल्या जीवनामध्ये त्याचं स्वरूप वेगळं आहे. आणि काही काही माणसं, काही काही विद्यार्थी असे आहेत, वर्षभर अभ्यास करतात, पण मानसिक दडपण आल्यामुळे परीक्षेच्या दोन दिवस अगोदर आजारी पडतात आणि ते आजारी पडल्याबरोबर घर आजारी पडतं. का मुलाचं दुःख आई बापाला पाहवत नाही. एवढा वर्षभर मुलांनी अभ्यास केलाय, परीक्षेच्या टायमाला तो फेल होतो. हे जीवनातलं सगळ्यात वाईट. याचंच नाव आहे अर्जुन.
सगळं असं अंगावर शिरस्त्राण अंगस्त्राण वगैरे टाकून असं निघालेलं आहे. आणि समोरच्या लोकांची त्याला कॅपॅसिटी माहिती आहे, यांना मी किती मारू शकतो म्हणून. हा एक अहंकार, उत्साह, वीरवृत्ती अंतःकरणामध्ये आलेली. भगवंत ज्यावेळेस युद्धामध्ये प्रवेश करतात, मोठा इतिहास आहे पण संक्षिप्त रूपाने तुम्हाला सांगतो तो. भगवंताने जो रथ उभा केला, भगवंताला असं वाटलं लहानापासून मोठ्यापर्यंत मारत जावं, हात गरम होईल, उत्साह वाढेल, म्हणून सुरुवातीला छोट्या योद्ध्यांच्या पुढे रथ उभा केला. इथून अर्जुनाला सुरुवात करायला चांगली, एकदम मोठं काम देण्यापेक्षा छोट्या कामाला सुरुवात करायला, नंतर मग मोठं काम कसं करायचं ते कळेल. म्हणून असं छोट्या ठिकाणी तो रथ उभा केला आणि अर्जुनाने अशी नजर फिरवली आणि भगवंताला सांगितलं, देवा जिथे तू मला युद्ध करण्यासाठी उभं केलंस यातला एक तरी माणूस लायकीचा आहे का नाही? काय शब्दप्रयोग आहे! एक तरी माणूस मी ज्याच्याबरोबर युद्ध करू शकेल असं कुणी आहे का याच्यामध्ये? हे सगळी युद्धाला आलेली माणसं ही सगळी बोगस आहे. झुंजाची तरी आवडी धरती, ज्ञानोबाराय अर्जुनाच्या मुखातून फार गोड शब्द सांगतायत. झुंजाची तरी आवडी धरती परी संग्रामी धीर नव्हती, संग्रामात धैर्य नाही. आणि हे जे माझ्या समोर उभे देवा, बहुत करोनी कौरव आतुर दुस्वभाव, आतुर आहेत, हावरेट, दुस्वभाव, चांगल्या स्वभावाचे नाही. वाटिवाविन हाव बांधती झुंजी, धैर्याशिवाय, कलेशिवाय, मेहनतीशिवाय हे सगळे युद्ध करायला आलेले आहेत. बोलण्याचा प्रकार बघा कसा आहे, मूल्यांकन करून टाकलं. भगवंत हा फार खोडील असतो बरं का. भगवंताने योग्य ठिकाणी रथ उभा केला होता. आपली लायकी पाहून भगवंताने आपल्याला जन्म घातलेला आहे बरं का. आपला जसा मेंदू चालतो, ज्या साईजमध्ये आपली सोसायटी आहे, जिथं आपण सुखदुःख करू शकतो, ती बरोबर भगवंताने जन्माला घातलेला आहे. याच्यापेक्षा उच्च ठिकाणी जर तुम्ही गेलात, एक तर त्यांना तुम्ही दुःख देणार, नाही तर तुम्ही दुःखी होणार. याच्यापेक्षा खालच्या ठिकाणी गेला तर तुम्ही त्यांना शिव्या देणार, नाही तर त्या लोकांचा द्वेष करणार. सृष्टीची जी यंत्रणा आहे ना ती इतकी, तुम्ही तर शंभर वर्षाकरता आलात, पण भगवंतालाही हजारो वर्ष चालवायची सृष्टी. तुम्ही एकदा गेल्यानंतर तुमचा पत्ता लागणार नाही.
सृष्टीमध्ये तुमचं अस्तित्व आहे का नाही, पण ज्याचं जग आहे त्याला तुमच्या नंतर सुद्धा जग चालू ठेवायचं आहे. तुमच्या अगोदर सुद्धा हजारो वर्षापासून जग चालू आहे, तुमच्या नंतर सुद्धा जग चालू आहे. आपल्यापेक्षा ज्याला जास्त मेंदू आहे, जास्त कळतं, सृष्टीची काळजी भगवंताला जास्त प्रमाणामध्ये आहे. मग ते जे करतात ते अगदी व्यावहारिक पद्धतीने करतात. आणि भगवंताची ही वाक्यच आहेत. आपण ज्या सोसायटीमध्ये, ज्या वर्गामध्ये, ज्या स्थितीमध्ये वागलेलो आहोत त्याच स्थितीमध्ये राहायला पाहिजे. भागवतामध्ये एक श्लोक फार गोड आलेला आहे. मुलगी सुद्धा जर द्यायची असेल ना तर अत्यंत श्रीमंत घरात देऊ नये, अत्यंत गरिबाच्या घरात देऊ नये. समान मित्रता करायची असेल तरी समान. कृष्णाचे वाक्य, ययोरेव समम वित्तम ययोरेव समम कुलम. ज्याच्याबरोबर पैसा सारखा असेल. सोसायटी शब्दाचा अर्थ सांगितलाय बरं का. सोसायटी कोणाला म्हणतात, समाज कोणाला म्हणतात, जात म्हणून गृहीत धरलेलं नाही या ठिकाणी. समम वित्तम, ज्याच्याजवळ सारखं उत्पन्न आहे. दोन लाखाचं जर तुमचं वार्षिक उत्पन्न असेल तर दोन लाखाचे जगातले सगळे माणसं तुमच्या विचाराचे असतील. एका दिवसाला एक लाख रुपयाचं उत्पन्न असेल तर ज्यांचे ज्यांचे एक लाख रुपयाचे उत्पन्न असतील त्यांची विचारसरणी सारखी असेल. ययोरेव समम वित्तम, त्याच्याबरोबर मित्रता करा, सु-, सुखी राहाल. कारण की तुमचं एक लाख रुपयाचं उत्पन्न आहे, मित्राचं एक लाख रुपयाचं उत्पन्न आहे, विचारसरणी सारखीच असते, जीवनाची बांधणी सारखी असते. वर्षाला दोन लाख रुपयाचं उत्पन्न आहे, त्याचं तुमचं जुळायचं कसं काय? आणि ज्याचं एका दिवसाला एक कोटी उत्पन्न आहे त्याचं तुमचं कसं काय जुळायचं? तुमची विचार करणं, तुमची बैठक त्याच्याबरोबरची. आणि मुलगी सुद्धा द्यायची असेल तर तिला लहानपणीपासून आपल्या घराची सवय लागलेली असते, म्हणून मुलगी देत असताना त्याच उत्पन्नाच्या घरामध्ये ती दिली गेली पाहिजे. कमी दिली गेली प्रॉब्लेम येतो, कारण की हिला चांगले वागायची सवय लागलेली असते. त्या घरातली मुलगी जर गरिबाच्या घरात गेलं, छटाक अर्धा छटाक तेल आणतात त्या घरातले लोक, तिथे हिचं मानसिकता कशी जुळायची? आणि आपल्यापेक्षा उच्च घरामध्ये जर ती मुलगी दिली गेली, जिथं ज्या बाया स्वयंपाकच करत नाहीत तिथं ही स्वयंपाक करणारी जर गेली तर तिथं कसं व्हायचं? ही जर जाऊन त्या नोकर लोकात राहायला लागले तर ते हाय सोसायटीचे लोक म्हणतील आपल्या घरातली नाही बाई, स्वयंपाकघरात जाऊ नये आपण. ती म्हणे का आपल्या घरातल्या लोकांना खाऊ घालायला पाहिजे, मग नोकर कशासाठी ठेवलेत आपण? त्यांची विचारसरणी वेगळी असते. आणि पुढचं फार महत्वाचं आहे, तयोर विवादे मैत्रिश्च समयोरेव शोभते. भांडण करायचं असलं ना तरी आपल्या सोसायटीमध्ये करा की दोघाचा सारखा पैसा खर्च होईल. तयोर विवादे, भांडण जरी करायचं असलं ना तरी मिटवायचं असेल तर दोन्ही एकाच विचारायचे आहेत, मिटणं मिटवणार पण. मैत्रिश्च, मित्रता पण त्याच लेवलला करावी लागेल. समयोरेव शोभते, एकत्र करण्यामध्ये शोभते. अर्जुन म्हणतोय की मी ज्यांच्याबरोबर युद्ध करायला उभे आहेत हे आतुर दुस्वभाव, हे माझ्या लायकीचे नाहीत, फार छोटे ते, यांच्याबरोबर मला युद्ध करण्याची लायकी नाही. भगवंत म्हणतात काय करू, नाही रथ इथून ने आणि चांगल्या ठिकाणी उभा कर. भगवंत म्हणतात की जरा इथून सुरुवात केली असती तर बरं झालं असते, कापायला पुढं पुढं हात साफ झाला असता. मग ह्यांनी सांगितलं की नाही माझ्या लायकीचे नाही. शब्द नीट आहे का बरं का? ज्यांच्या समोर भगवंतानी रथ उभा केला आहे, अर्जुन म्हणतोय हे माझ्या लायकीचे नाहीत. अशा ठिकाणी रथ उभा केला, अर्जुन त्यांच्या लायकीचा नाही. ही गीतेतली सगळ्यात मोठी खोड आहे. अर्जुन अगोदर म्हणतोय हे माझ्या लायकीचे नाहीत, चांगल्या ठिकाणी रथ उभा कर. भगवंताने द्रोणाचार्याच्या पुढे आणि भीष्माचार्याच्या पुढे रथ उभा केला, त्यांच्या लायकीचा हा नाहीये. म्हणून भगवंताबरोबर जास्त भांडण करू नये. ठेविले आनंद तैसीची, आपल्या आपल्या लायकीप्रमाणे देव आपल्याला ठेवतो, याच्यावर विश्वास ठेवा. आता ते धनुष्य धरायचं कसं हे द्रोणाचार्यांनी शिकवलेलं आहे. आणि वाईट वाटून घेऊ नका, पण सत्य, शेवटचा कौरव फक्त एकच येतोय म्हणजे भीष्माचार्य. अर्थ कळाला का? खानदानी ज्याला म्हणतो आपण, राज्य स्वीकारलं नाहीये म्हणून व्यासापासून उत्पत्ती झाली ते कौरव आणि पांडव आहेत, धृतराष्ट्र आणि पांडू. पण खानदानी कौरव एकच कुरुपासून जन्माला आलेला, तो अंतिम कौरव म्हणजे भीष्म. आता हे कौरव लावून घेतात, धृतराष्ट्राचे पुत्र कौरव लावून घेतात, कौरव नाही आहेत ते. पांडव हे जे आहेत ते कौरव लावून घेत नाहीत, पांडूपासून जन्माला आलेत म्हणून ते पांडव लावून घेतात. या दोघांच्या बाबतीमध्ये खूप मोठी अडचण आहे. म्हणून आम्ही कौरव आहोत, आमचा हक्क आहे, हा एक वर्ग आहे. दुसरा वर्ग आहे पांडव आहेत, आणि जो खरा राज्याचा मालक आहे भीष्म, वय एकशे चाळीस पर्यंत महाभारतामध्ये वय सांगितलेलं आहे, एकशे चाळीस पर्यंत भीष्माचार्याचं वय. आणि असं सूर्यासारखं तेज भीष्माचार्याच्या चेहऱ्यावर होतं. असा नियम आहे आपल्या शरीराचा, जर मनुष्य चांगल्या अर्थानं योगिक पद्धतीनं जर ब्रह्मचर्य राहिला, ज्या वीर्यापासून मुलगा जन्माला येतो ते वीर्य जर आपल्या शरीरामध्ये अधिक काळ जर राहिलं तर त्या ओजाचं ओजामध्ये वीर्याचं रूपांतर होतं. आपले सगळे पदार्थ जेवढं आपण खातो पितो राहतो याचे संस्कार पडतात ते वीर्यापर्यंत येतात. आणि ते शरीरामध्ये जर स्थिर राहिलं तर त्या वीर्याचं ओजामध्ये रूपांतर होतं, तेजामध्ये रूपांतर होतं. म्हणून जे ब्रह्मचारी माणसं असतात ते चेहऱ्यावरून लवकर कळतात की एक चेहऱ्यावर एक चमक असते, तो ओज असतं, ते त्यांच्या नैतिकतेचं ते चिन्ह असतं. नाही तर काही काही ब्रह्मचारी माणसं जगामध्ये असे पाहायला आलेले आहेत की त्यांना हे विचारावं लागतं की तुमच्या मुलाचं लग्न झालं का नाही. तो म्हणतो माझंच झालं नाही. कसं काय? नाही मी ब्रह्मचारी आहे. हे सांगावं लागतं तोंडाने. त्यांच्या वागण्यातले सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. म्हणजे असून वाटत नाही ते ब्रह्मचारी. आणि ज्यांना असं परिवर्तन झालेले आहेत असे भीष्म, असं वजन ज्याला म्हणतो. थोडीशी कल्पना करा, एकशे चाळीसच्या दरम्यान वय असणारे भीष्माचार्य आणि ऐंशी वर्षाच्या दरम्यान वय सांगितलेलं आहे अर्जुनाचं युद्धाच्या टायमाला. याचा अर्थ असा आहे की जिथे आत्ताचा माणूस मरतो तिथे ते लोक युद्धाला उभे राहत होते. कलियुगामध्ये आणि पाच हजार वर्षामध्ये आलेलं सगळ्यात मोठं हे परिवर्तन आहे. ऐंशी वर्षाचं वय अर्जुनाचं, भगवंताचं शंभरच्या दरम्यान सांगितलेलं आहे श्रीकृष्णाचं. वीस वर्ष अर्जुनामध्ये आणि श्रीकृष्णामध्ये फरक आहे. म्हणून वीस वर्षाचे म्हणजे शंभर वर्षाचे जवळपास भगवान श्रीकृष्ण आणि ऐंशी वर्षाचा अर्जुन, एकशे चाळीस वर्षाचे भीष्माचार्य. काही परिवर्तन नाही भीष्माचार्यामध्ये. हे आता पिक्चरमध्ये फक्त पांढरे दाखवतात, ते वयानुसार दाखवतात बरं का. म्हणजे सगळ्यात जुना भीष्म आहे म्हणून तो पांढराच दाखवला गेला पाहिजे असं त्या डायरेक्टर लोकांना वाटतं, म्हणून तुमच्या डोळ्यामध्ये पिकलेला भीष्म येतो. तसं काही नाही आहे बरं का. ज्ञानोबरायांनी आमच्या ह्या ज्या लोकांच्या बाजू घेतलेल्या त्या इतक्या मोठ्या आणि बलाढ्य आहेत. पांडवाच्या सेनेचं वर्णन ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये फारसं करत नाही.
ज्ञानोबा म्हणतात हे द्रोणाचार्य भीष्माचार्य आहेत ना, हे हातात शस्त्र घेऊन उभे राहिलेत, त्यांची कृपा आहे द्रोणाचार्याची आणि भीष्माचार्याची. नाही तर हे इतके तेजस्वी आहेत, यांच्या मनात जर आलं तर मनाने समोरचे माणसं मरतील, इतकं यांची मानसिक क्षमता आहे. मनाने या एकेकाचे नी मनोव्यापारे हे विश्वची होय संवरे, हा कृपाचार्य न पुरे एकलाची. दुर्योधनाच्या बाजूने एवढे मोठी मोठी माणसं जे युद्ध करायला आले ते चुकीचे आहेत. एकटा कृपाचार्य जर उभा राहिला ना, सात अक्षौहिणी सेनेबरोबर तो युद्ध करू शकतो. भीष्माचार्याची द्रोणाचार्याची गरजच नाही, उभे राहिले शस्त्र घेऊन. ज्ञानोबाराय बाजू कोणाची घेतात ते सांगतो. आणि भीष्माचार्याचं वर्णन करत असताना करतात, हा भीष्म गंगानंदनो. ज्या गंगेमध्ये आपण स्नान करण्याकरता जातो, जिथे कुंभमेले वगैरे लागतात, सगळे संन्यासी जिथे स्नान वगैरे करतात, तर हा भीष्म गंगानंद त्या गंगेचा पुत्र आहेत. सगळी लोक जिथं पाप क्षालन करायला जातात त्या गंगेपासून जन्माला येणारा भीष्म कसा असेल? माता पिता ज्यांची शुद्ध आहेत, भीष्म गंगानंदनो जो प्रताप तेजस्वी भानू. असं शत्रूच्या पक्षातलं ज्ञानोबाने जास्त वर्णन केलेलं आहे आणि पांडवाच्या बाजूने मात्र एकाच वर्णन केलेलं आहे, तो म्हणजे अभिमन्यू.